आमच्या शिवयोद्धा प्रतिष्ठानातर्फे दरवर्षी गेली म सोळा वर्ष आम्ही या सा रुपीनगर तळवडे भागात शिवजयंतीचा उत्सव हा तिथीनुसार साजरा करतो. तर या वर्षीची रूपरेषा अशी आहे की शिवयोद्धा प्रतिष्ठानातर्फे पंधरा तारखेला आम्ही छावा चित्रपट दाखवण्याचा दाखवला गेला. तर त्या तो दाखवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आमचा रुपीनगर तळवडे परिसर हा कामगार कामगार वर्ग आहे सगळा सगळा इथं, की या कामगार वर्गात लहान असतील, आबालवृद्ध असतील, महिला असतील, यांना कामामुळं काही जमत नाही की थिएटरमध्ये जायला काही काहींची परिस्थिती नाही बाबा. तर मग संभाजी महाराजांचा इतिहास कसा पोचावता येईल या पद्धतीने आम्ही हा संभाजी महाराजांचा छावा चित्रपट त्या दिवशी दाखवण्यात आला. आणि हे ह्याच्या मागचं औचित्य एवढंच की शिवजयंतीचं औचित्य घेतलं आणि त्यात बद बलिदान मास चालू आहे. तर बलिदान मासाचं महत्त्व हे घरोघरी पोचावं, लहान मुलांपर्यंत पोचावं, येणाऱ्या भविष्यातील पिढीपर्यंत पोचावं, हा याच यामागचा उद्देश होता. सोळा तारखेला आमच्या इथे शिवयोद्धा प्रतिष्ठानातर्फे शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं. तर योगायोग असा की काल संत तुकाराम महाराजांची बीज होती, तर त्या बीजेच्या निमित्तानं संत तुकाराम महाराजांची भक्ती आणि संत आमच्या छत्रपती शिवरायांची शक्ती असा भक्ती आणि शक्तीचा हा संगम योग्य पद्धतीने शिवलीलाताई पाटील यांनी सादर केला. त्याचं समाज समाज प्रबोधन केलं, त्याला नागरिकांचा उत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शिवजयंतीचा आज तिथीनुसार शिवजयंती आम्ही साजरी करतो. आज सतरा तारीख शिवजयंतीचा आमचा मिरवणूक करण्यामागचा उद्देश म्हणजे डी जे किंवा अजून काही धांगडधिंगा करण्यापेक्षा गेली सोळा ते सतरा वर्ष आम्ही पालखी मिरवणूक काढतो. आमच्या हा पारंपरिक वाद्याच्या गजरांमध्ये, ढोल ताशांच्या गजरांमध्ये घालतो, पा पालखी वगैरे सजवतो. महिलांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रति प्रतिसाद असतो. आम्ही महिलांना फेटे वगैरे घालतो. त्यामागचा उद्देश एवढाच आहे की सर्व महिलांना कुठंतरी स्टेज डेअरिंग किंवा काहीतरी चांगलं काम करण्याची संधी मिळावी, यामागचा हा उद्देश आहे. स सतरावं वर्ष आहे आमचं शिवजयंती साजरा करण्याचं. तसं म्हणलं तर आम्हाला असं बॅकबोन असं असं कोण नाही आहे. शिवयोद्धा प्रतिष्ठान हे क्रांतिवीर मित्रमंडळाचे सर्व सहकारी, सर्व सभासद यांच्या वर्गणीतून हा कार्यक्रम आम्ही सार्वजनिकरित्या आम्ही साजरा करतो. त्याला आमच्याच कार्यकर्त्यांचा आणि सभासदांचा मोलाचा पाठिंबा आणि सहकार्य आहे, यामुळे हा कार्यक्रम पूर्णतः केला जातो.